आज भायासाहेबांना निवेदन देत असताना आमचे नेते माननीय जयोंतरावजी जगताप साहेब यांच्याबरोबर प्रथम तर चर्चा झाली होती माझी किंवा मुस्लिम समाजाचे खूप कामं अडकलेले आहेत व त्या काम संदर्भात त्यांच्याबरोबर चर्चा बी केली तदनंतर भैयासाहेब आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी येणार आहेत तर मी त्यांच्याबरोबरच वोर संघोबाला प्रचाराचा नार पडण्यासाठी तिथं गेलो असता तिथं मी करमाळा शहरातील अनेक कामाबद्दल चर्चा केली प्राथमिक त्यांना मौलालीच्या दार्ग्याचं पेविंग ब्लॉक बसवणे व तिथल्या बा आजूबाजूला आजू ज्या पद्धतीने अतिक्रमण झालेले त्याबाबतीत तोंडी बोललो मी किंवा ते अतिक्रमण काढून दारगा मोकळा करून रस्त्यावरनं दारगा दिखावा दिसावा ह्या पद्धतीनं तिथं कारवाई करावी दुसरी गोष्ट आमचं जे आनंदबाग कब्रस्तान आहे जे फणगडीतनं रस्ता जातो ते थेट कब्रस्थानपर्यंत तो रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा दहा वर्षापूर्वी काम झालं होतं आता सगळी खडी वगैरे निघालेली आहे आणि खूपच निकृष्ट दर्जाचं झाल्या मग रस्ता खूपच खराब झालेला आहे तर तो एक रास्ता करून द्यावा व आमचं मदरसा आहे फैजुल कुरान म्हणून वस्तीमध्ये त्या कुरानाला त्या मदरसाला वॉल कंपाऊंड करून द्यावं तर ते निवेदन दिले असता माननीय धैर्यशील भैया साहेबांनी किंवा संपूर्णत चाळीस लाख रुपये निधी त्यांनी भाऊन समर व मान्य करमाळ्याचे लोकप्रिय प्रिय आमदार नारायण आबा पाटलासमोर हे अभिवचन दिलं की मी तुम्हाला ते पैसे त्वरित लवकरात लवकर चाळीस लाख रुपये ह्या कामासाठी तुमचे मंजूर करून तुमचं काम पूर्ण करतो तसेच यापुढील जी कामं बाकीचे राहिलेले आहेत की बाबा समजा ईदग्याचं काम म्हणा ईदग्याचं सुशोभीकरणाचं काम असो किंवा आमच्या उमरडमधील कब्रस्तानचा एक प्रश्न खूप गाजलेला होता की तिथं कब्रस्तान नाही पाऊस आल्यानंतर तिथं कब्रस्तानला जागा राहत नाही ते सुद्धा जागा देण्याचा प्रयत्न करू म्हटले किममधील दुसरे जे कब्रस्तानचं काम आहे तिथल्याही कब्रस्तानचं काम त्यांना सांगितलं जागेसंदर्भात परत विहाळमध्ये एक कब्रस्ताना लोकवर्गणीतनं आम्ही घेतलेले तर त्या जागेच्या त्या जागेला कंपाऊंड करून द्यायचं ते सुद्धा अभिवचन धैरशीलबाईने खासदार फंडातून देतो म्हटल्यानंतर मान्य आमदार नारायण पाटलांनीसुद्धा सांगितले की आम्ही हे काम तुम्हाला लवकरात लवकर करून देऊ आणि जे बी काही तालुक्यातले व शहरातले कामं आहेत प्रलंबित कामं ते पूर्ण करून घेण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत त्याच्यावर आमचे सर्व मित्र कंपनी आमचे सहचारी आमचे नगरसेवक हे सगळेजण आमची मदत करत आहेत त्याचबरोबर आमचे नेते जवंतरावजी जगताप साहेब नारायण आबा पाटील साहेब व धैर्यशील भया मोहिते पाटील यांनी यांचं खूप मोठं सहकार्य आहे आणि त्याच्यामुळे त्यातल्या त्यात जास्त आम्हाला ज्यांनी घडवलं आमचे तालुक्याचे नेते मान्य आमचे मोठे बंधू उस्मानशेट तांबोळी यांचा आमच्या डोक्यावर वरद असत आत, असल्यामुळे आणि त्यांचे सगळ्यांबरोबर संबंध चांगले असल्यामुळं हे, चांगले हे कुरूत, कुरूत। पुड़, पुड़, जाते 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 काम आम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने सोपं जाते ह्या गोष्टी मी तुमच्यासाठी नमूद करू करतो आणि ह्यात पुढं ह्याही पुढं मुस्लिम समाजात जास्तीत जास्त कामं पूर्ण कसे होतील ह्याच्याकडे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत माझे आमदार देवेंद्रराव जगताप यांनी आपण निवेदन देत असताना विशेष उल्लेख केला की खासदार निधीतला पहिला निधी हा तुम्हाला भेटत आहे हो आणि त्यावर खासदार जयसिंग मोहिते पाटील यांनी देखील सांगितलं की मी कसं प्रकारे हे करणार आहे काय भावना माझी भावना खूप मोठी झालेली आहे खरंच दोन्ही खूप मातब्बरण मोठे नेते आमचे भाऊबी जयवंतराव भाऊबी व धैर्यशील भाय्याबी यांनी जे आमच्यासाठी एवढं मोठं मन करून हा निधी आम्हाला देण्यासाठी श्री जयंतरावजी जगताप साहेब व धैर्यशील भया पाटील याचा अर्थ असा की फक्त इथंच जातीवाद हा प्रकार होत नाही जातीवाद हा नाही आहे कारण या तालुक्यामध्ये म्हणा सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिला निधी मुस्लिम समाजासाठी खासदार निधीतून देणारा एकमेव खासदार म्हटलं तर धैर्यशील भया पाटील मोहिते पाटील आणि आम्ही आमच्या समाजातर्फे त्यांचे खूप ऋणी आहोत असंच त्यांचं प्रेम आम्हाला कायमस्वरूपी मिळत राहू आणि असाच त्यांचा आशीर्वाद भाऊंचा आशीर्वाद आमच्या समाजावर राहावा ही आमची त्यांना एक प्रकारे विनंती